मराठा समाजाचे राज्यभरात निघणारे लाखोंच्या संख्येचे मोर्चे, या मोर्चांचं शिस्तबद्ध आयोजन आणि या मोर्चांमधून होणाऱ्या मागण्या आपण सगळे पाहत आहोत. सर्व ठिकाणच्या मागण्या या जवळपास सारख्याच आहेत आणि या मागण्या पूर्ण व्हाव्यात, मराठा समाजासमोरचे प्रश्न सुटावेत याबाबतही सर्व पक्ष, सर्व संघटना यांच्यामध्ये एक वाक्यता आहे. मग असं असताना ही कोंडी का फुटत नाहीये? घोडं नक्की कुठं अडतंय? आपण या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आता आहोत Sangli च्या राम मंदिर चौकामध्ये आणि आपल्यासोबत Sangli च्या मोर्चाचे आयोजक आहेत. आपल्यासोबत आहेत हनुमंत मोहिते, रणजित पाटील, शुभांगी साळुंके, शुभांगी पाटील, मिलिंद पोळ, महेश खराडे, रामदास साळुंके आणि दीपक कदम. या सर्वांना आपण प्रत्येक मुद्द्यावरती बोलतं करणार आहोत की हा जो प्रत्येक मुद्दा प्रत्येक निवेदनामध्ये जो मांडला जातोय तो नक्की कसा सोडवला जावा. आपण सुरुवात करूयात हनुमंत मोहितेंपासून की या सगळ्या आंदोलनाची सुरुवात झाली ही कोपर्डीच्या घटनेपासून. तर आत्ता जी प्रमुख मागणी जी आहे ती आहे की कोपर्डीच्या ज्या गुन्हेगारांना, आरोपींना सहा महिन्यांच्यात फाशी व्हावी.
कोपर्डीची घटना अत्यंत दुर्दैवी होती, माणुसकीला काळीमा फासणारी होती आणि ही घटना झाल्यानंतर मराठा समाजाची ठिणगी खरं खरोखर वनव्यामध्ये रूपांतरित झाली आणि त्यानंतर मराठा समाज जागृत होऊन रस्त्यावर आला आणि त्यांची मागणी आहे की ताबडतोब ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे जे पुन्हा कृत्य आहे असं कृत्य पुन्हा करणं कुठलाही माणूस किंवा कुठला आरोपी धजावणार नाही. त्यामुळे ताबडतोब आपले नियम आणि कायद्याचा जरा थोडा बदल करून ताबडतोब फाशी द्यावी अशी समाजाची प्रामुख्यानं मागणी आहे.
या कोपर्डीच्या घटनेच्या निमित्ताने महिला अत्याचारांचाही मुद्दा समोर आलाय. तर नक्की काय मागणी आहे की काय कायद्यामध्ये बदल करायला हवेत किंवा काय नक्की धोरण असायला हवं?
या कोपर्डीच्या प्रकरणामुळे सगळ्या महिला पेटून उठलेल्या आहेत. त्यांना वाटतं की असा अशा नराधमांना ताबडतोब भर चौकात फाशीची शिक्षा तरी द्या किंवा गोळ्या झाडा, त्याशिवाय कोणालाही दहशत निर्माण होणार नाहीये. त्यामुळे आमची मागणी हीच आहे की आम्ही हातात तर कायदा घेऊ शकत नाहीये, पण निदान त्यांनी ज्या काही गुन्हेगार जे आहेत आणि ज्या मुलीवर जो अन्याय झालेला आहे तिला ताबडतोब न्याय मिळवून द्यावा.
दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे आरक्षणाची. तर आरक्षणाबद्दल काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलं. आधीच्या सरकारने दिलं, या सरकारने ते पुढं कायम ठेवलं, परंतु न्यायालयामध्ये ते नाकारलं गेलं. तर कशा प्रकारे याच्यातून मार्ग निघावा असं वाटतं आरक्षणाच्या मुद्द्यावरती?
सरकार त्याच्यासाठी बांधील आहे, सरकारकडे बहुमत आहे, त्यामुळे सरकारनं आमचा मराठा समाजाचे सगळे आमदार त्यांना सपोर्ट करत आहेत. त्यांनी तो जो डिसिजन घेऊन सोळा टक्के जे आरक्षण दिलेलं होतं आम्हाला ते कंटिन्यू करावं, कायदा पास करावा आणि काहीही करून आमचा जो उद्रेक होण्याच्या आत ह्या आरक्षणावरती त्यांनी पूर्णपणे प्रश्न सोडवायला पाहिजे आहे.
नाही काय नाही नाही शासनाने कायदा पास केला, निर्णय घेतला तरी ते न्यायालयीन कसोटींवरती टिकेल का हा प्रश्न आहे. म्हणजे आतापर्यंत ते टिकलेलं नाही, तर दुसरा काही याच्यामधून मार्ग निघू शकतो का? काय त्याबद्दल तुम्हाला वाटतं?
दुसरा सरकारनेच त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. जर मोर्चे तुम्ही बघितले आत्तापर्यंत झालेले आहेत ते शांततेत आमच्या मराठा समाजाने काढलेले आहेत मोर्चे, त्याचा उद्रेक कुठेही होऊ नये याच्यावरती त्यांनी समिती बसवावी आणि त्वरित लवकरात लवकर त्याचा पुरावे, आता तुमच्याकडे पंच्याहत्तर पुरावे मुख्यमंत्री साहेब सांगतात की पंच्याहत्तर पुरावे आम्ही मराठ्यांच्यासाठी गोळा केलेले आहेत आरक्षणासाठी, ते तुम्ही एक चांगला वकील उज्ज्वल निकमसारखे वकील, सरकारी वकील देऊन तो आरक्षणाचा विषय लवकरात लवकर संपवण्याचे त्यांनी प्रयत्न करावेत, हीच आमची सगळ्यांची शांततेने आम्ही जो मोर्चे काढले त्याची इच्छा आहे.
दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो तो म्हणजे मराठा तरुणांच्या, मराठा मुलांच्या शिक्षणाचा. तर हा प्रश्न कसा सोडवायला हवा, काय नक्की करायला हवं?
खरं म्हणजे हा प्रश्न फार पूर्वीच सोडवायला पाहिजे होता. मराठा समाजावर इतके वर्ष बराच अन्याय झाला. यातून मराठा समाज हा मूळतः तसा फक्त शेती करणारा आहे. शेती, त्यानंतर नोकरी, नोकरी याच्याशिवाय दुसरं काही नाही. म्हणजे मराठा समाज कसा आहे, मराठा समाज एकतर उत्पादक आहे नाहीतर ग्राहक आहे. मधली स्टेज मराठा समाजाकडे नसल्यामुळे शिक्षणा शिक्षण हे मराठा समाजामध्ये वाढायला पाहिजे आणि शिक्षण वाढण्यासाठी आपण जे आरक्षण मागतोय त्याचा आम्ही फायदा घेऊन ह्या शिक्षणामध्ये मराठा समाजाला जी ए बी सीची जी मुदत ए बी सीची जो सवलत आहे ती एक लाखावरून ती दहा लाखापर्यंत न्यायला पाहिजे. कारण यामध्ये एक लाखाचं उत्पन्न असेल तर ती सवलत मिळते, त्याचा फायदा काहीच होत नाही आहे समाजाला. आता हा फायदा समाजाला लगेच प्राप्त करण्यासाठी मला वाटतं की कुठल्या बाकी इतर गोष्टी करण्याची सरकारला गरज नाही. सरकार ह्या गोष्टीचा निर्णय लगेच घेऊ शकतं. त्यामुळे काय होईल, मराठा समाज शिकेल, सुशिक्षित होईल. त्याची आणखीन एक अट आहे दुसरी, की तो म्हणजे वयोमर्यादा वाढवण्याची गरज आहे.
दुसरा मुद्दा जो पुढे केला जातो की ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत तर यापैकी बऱ्यापैकी ज्या संस्था आहेत त्या या मराठा नेत्यांच्या किंवा मराठा जे काही संस्थापक होते या संस्थांचे त्यांच्याच आहेत. तर या संस्थांमधून प्रवेशासाठी काय करायला हवं?
मराठ्यांच्या संस्थांमधून मराठ्यांच्याकडे लक्ष दिलं गेलेलं नाही हे सर्वश्रुत आहे. आज ज्यावेळी रस्त्यावर मराठा उतरला आहे त्यावेळी याची जाणीव माझ्या मते सर्व संस्था चालकांना पण झालेली असणार आहे. यामध्ये गेल्या साठ वर्षामध्ये इतके वर्ष असा प्रश्न वारंवार विचारला जातो की गेल्या साठ वर्षामध्ये मराठा समाज सत्तेत असताना सुद्धा मराठा समाज असा वंचित का राहिला आहे. तर यामध्ये काही काही मराठ्या मराठा लोकांचंच किंवा काही सत्ताधाऱ्यांचंच किंवा एखाद्या गृहीत धरून चालणार चा चालल्यासारखं ज्या समाजाचा जो वापर झाला आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल, पण गृहीत धरून चालल्यामुळे आजपर्यंत मराठा समाजानं सगळा पाठिंबा दिला, परंतु मराठा समाजासाठी कुणी काय करायचं ह्याच्याबद्दल कोण काही बोलत नव्हतं. आजचे तुम्ही मोर्चे बघता, आज तुमच्या लक्षात येईल की ह्या मोर्चांसाठी कोणत्याही प्रकारचं नेतृत्व नाही.
मराठा समाजातले <clears throat> जे आत्ता जे शिक्षण सम्राट आहेत त्यांनी महाराष्ट्रीयन मराठा लोकांना तिथं जास्तीत जास्त प्रवेश द्यावा, परप्रांतीयांना प्रवेश देऊ नये. यातून मराठा समाजाची प्रगती होऊ शकेल.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशी मागणी काही ठिकाणी होते, काही ठिकाणी शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी अशी मागणी होते, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा अशी मागणी होते. या मागण्या ज्या आहेत त्या जिल्हावार वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला होताना पाहायला मिळतात. नक्की काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं? सरकारने काय करायला हवं?
शंभर टक्के मराठा समाजापैकी ऐंशी टक्के मराठा समाज हा शेतीवर अवलंबून आहे. दहा ते पंधरा टक्के समाज हा राजकारणी आणि उद्योगामध्ये आहे. त्यामुळे नव्वद टक्के ज्या शेतीवर अवलंबून आहे समाज आणि त्या शेतीचंच या राज्यकर्त्यांनी गेल्या साठ वर्षामध्ये वाटोळ केलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाची ही काही माती जातीसाठी लढाई नाही, तर ही केवळ मातीसाठी लढाई आहे. आणि मराठा समाजाला जर शेतीवर अवलंबून असणारा मराठा समाजाला सुदृढ करायचा असेल तर स्वामीनाथन आयोग, रंगराजन आयोग या आयोगाच्या शिफारशी राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं लागू केल्या तर निश्चितपणानं शेतीमालाला चांगला भाव मिळेल. आणि केवळ भाव मिळून चालणार नाही तर बाजारपेठाही तेवढ्या सक्षम कराव्या लागतील आणि बाजारपेठा सक्षम केल्या, शेतीमालाला चांगला भाव मिळाला तर निश्चितपणानं मराठा समाजाची शेतीची दुरावस्था झाल्या ती दुरावस्था दूर होईल. पण या गेल्या साठ वर्षामध्ये राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. आणि राज्यामध्ये जेवढ्या आत्महत्या साहेब झाल्या, साडेतीन लाख आत्महत्या झाल्या, त्यापैकी जवळजवळ नव्वद टक्के आत्महत्या हे मराठा समाजातल्या शेतकऱ्यांच्या आहेत. म्हणजे मराठा समाजातल्या नव्वद टक्के शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या. आत्महत्या करा लोकांनी पंचवीस हजार, दहा हजार, पंधरा हजारासाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण आत्महत्या करून हा प्रश्न सुटणार नाही. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अगदी तासगाव तालुका असेल, मिरज तालुका असेल, कवठेमंकाळ तालुका, तुकाराम झांबरे या डोंगरसोनीच्या अत्यंत प्रतिष्ठित शेतकऱ्यानं केवळ कर्ज पासष्ट लाख कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली. म्हणजे आम्हालाही वाटत होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत नाही, पण आता Sangli जिल्हा हा राज्यामध्ये प्रगत किंवा राजकीयदृष्ट्या सक्षम मानला जाणारा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यात सुद्धा दुष्काळी भागातला शेतकरी आता आत्महत्या करतोय. तुम्ही शिक्षणाच्या बाबतीत जे बोलला, मराठा समाजाच्या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात शिक्षण संस्था आहेत. जसं एकोणीसशे एकोणसत्तरला इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, तसं ती मराठा समाजाची असू दे नाहीतर कोणत्याही समाजाची असू द्या, ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत त्या सगळ्या शिक्षण संस्थांचं राष्ट्रीयकरण केलं तर केवळ मराठ्यांनाच त्यात जागा मिळणार नाही, तर सगळ्या जाती धर्मातल्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये जागा मिळेल.
तर मराठा समाजासमोरच्या या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आपला प्रयत्न असाच सुरू राहणार आहे, परंतु सध्या घेऊयात एक ब्रेक. तुम्ही पाहत रहा ABP MAJHA. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुख्य आणखी एक जो मुद्दा येतो या मोर्चांच्या मागणीमध्ये तो म्हणजे ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी बद्दलचा. आधी मागणी झाली ॲट्रॉसिटी रद्द व्हावी, आता जी मागणी होती की ॲट्रॉसिटीमध्ये काही बदल व्हावेत, तर काय बदल व्हावेत आणि हा प्रश्न कसा सुटायला हवा,
मी प्रथम तुम्हाला सांगेन, देशभरात एक लाखहून अधिक गुन्हे अॅट्रॉसिटीचे दाखल झालेले आहेत, पण त्याची वस्तुस्थिती पाहिली तर दहा टक्केच गुन्हे खरे ठरलेले आहेत, बाकीचे नव्वद टक्के गुन्हे हे बोगस आहेत. या अॅट्रॉसिटी कायद्याला मराठी समाजाचा विरोध नाही, पण या कायद्यामध्ये ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द केल्या पाहिजेत, कारण काही लोक, दलित समाजातील काही लोक त्या कायद्याचा गैरवापर करत असल्याचं दिसून येत आहे. सर,
काय काय बदल करायला हवेत?
दंडाची कारवाई आहे ती कमी केली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि कायद्यामध्ये ॲट्रॉसिटी दाखल करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासनाने त्याची योग्य ती कार्यवाही केली पाहिजे.
साधारणतः त्याचं जर शिक्षा त्याला जर मिळाली नाही, तो जर चुकीचे जर हे केलं असेल, अट्रॉसिटी दाखल केली असेल तर त्याला दहा लाखाचा दंड झाला पाहिजे त्या माणसाला आणि त्याचे पुढचे जे सवलती आहेत त्याला मिळणाऱ्या त्या सगळ्या सवलती रद्द झाल्या पाहिजेत. हा एक प्रमुख बदल त्या अट्रॉसिटी कायद्यामध्ये व्हायला पाहिजे, कारण ह्याची झळ प्रत्येक समाजाला लागलेली आहे.
बेरोजगारी फक्त मराठा समाजामध्येच नाहीये, सगळ्या समाजामध्येच आहे. सर्वच समाजांच्या तरुणांमध्ये एका प्रकारचे नैराश्य आपल्याला दिसून येतं. तर नक्की काय करायला हवं?
मराठा समाजाचा आणि इतर समाजाचा आर्थिक परिस्थितीचा कणा हा सहकार होता. ग्रामीण भागामधली आर्थिक परिस्थिती ही सहकार अवलंबून होती. ह्या सहकारासाठी ह्या स्थानिक भागातील ग्रामीण भागातील पुढाऱ्यांनी मोठमोठे कारखाने उभारले, दूध संस्था उभारल्या, सूतगिरण्या उभारल्या, शिक्षण संस्था उभारल्या. त्याचबरोबर सहकारामध्ये ह्यांचा भ्रष्टाचार बोकाळला. त्या संस्था उभार केल्यामुळे आमच्या ग्रामीण भागातील युवकांना रोजगारी संधी उपलब्ध झाली होती. पण या भ्रष्टाचारामुळे त्या संस्था बंद पडल्या आणि अचानक बंद पडलेल्या संस्थामुळे आमचे युवक बेरोजगार झाले. याच्या मागचं एक षडयंत्र पण असं वाटतंय की ह्या युवकांचा वापर फक्त राजकारणासाठी व्हावा, हा या मागचा ह्या राजकारण्यांचा हेतू होता का, हा प्रश्न आम्हाला वारंवार सतावत आहे. आमच्या युवकांना बेरोजगार का होतात, तर आमच्या युवकांना आरक्षणाअभावी संधी मिळत नाही. हुशार असणाऱ्या युवकाला आरक्षण नसल्यामुळे त्याला शेतात काम करावं लागतं, कर्ज काढून शेती करावी लागते. शेतीची परिस्थिती एवढी वाईट आहे, दरवर्षी अवकाळी पावसाने आणि गारपिटीने आमची शेती वाया जाते. सरकार तुटपुंजी मदत करते आम्हाला. कर्ज जर सहकारी बँका दोन दोन लाख देत असतील आणि सरकार सरकार जर एक एकराला दोन हजार मदत करत असेल तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. आणि आमचे बापजादे कोण काही जागीरदार नाहीत, आमचे बापजादे सगळे शेतकरी आहेत आणि शेतकरी लोकांवर होणार अन्याचार अत्याचार हे कुठेतरी बसून एसीमध्ये बसून कोणतरी एखादी समिती नेमतं आणि ते आम्हाला मदत जाहीर करतात. ही एक एकदम दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतीच्या बांधावर येऊन त्यांनी आमचा पंचनामा केला पाहिजे. शेतीच्या बांधावर शेतीच्या बांधावर जो काम करणारा माणूस आहे तोच अधिकारी तिथे नेमला पाहिजे, तरच त्याला शेतकऱ्याच्या समस्या जाणवतील, शेतकऱ्याला होणारं नुकसान कळेल आणि शेतकऱ्याच्या विषयी त्याची भावना समजेल.
फक्त राजकीयच नाही, हा राजकीय पातळीवरतीच प्रश्न प्रयत्न व्हायला हवेत असं नाही, तर सामाजिक पातळीवरती थोडी जरा सामाजिक घुसळण व्हायला हवी, सामाजिक लोकांना त्याबद्दलची थोडीशी जाण यायला हवी. वैयक्तिक पातळीवरती प्रतिष्ठेच्या मोठेपणाच्या ज्या संकल्पना आहेत यामध्ये काही बदल व्हायला हवा असं वाटतं का? म्हणजे लोकांनी नव्याने विचार करावा की आपण लग्नामध्ये किती खर्च करतो.
खरं म्हणजे ही सुरुवात जी आहे ती आपल्या प्रतिष्ठेची ही आपल्या घरापासून व्हायला पाहिजे. घरातल्या सगळ्या कुटुंबाने जर बदल केला तर हा पुढे आपल्या समाजासाठी खूप फायद्याची गोष्ट आहे ही. आणि ही प्रत्येक गोष्ट आपण प्रतिष्ठेसाठी लग्नात जो मुलीच्या हुंडा देणे म्हणा किंवा आता हुंडा म्हणत नाहीत पण काही मागण्या असतात त्यांच्या, त्या पूर्ण करण्यासाठी आई वडील क-, कर्ज काढून मुलींचं ते करत असतात किंवा इवन मुलांच्या सुद्धा लग्नात अवाढव्य खर्च करत असतात. तो खर्च न करता आपण समाजाच्या मुलांना ज्या अडचणी आहेत शिक्षणाच्या म्हणा किंवा शेतकऱ्यांच्यासाठी तो आपण खर्च द्यावा.
खोट्या प्रतिष्ठेपायी आपल्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलांच्या लग्नाला किंवा मुलींच्या लग्नाला प्रतिष्ठित लोकांना बोलवण्यासाठी त्यांच्या तारखा घेऊन ज्या लग्नाच्या तारखा ठरवल्या जातात ते पहिल्यापासून हे आत्तापासून बंद व्हायला पाहिजे. ह्यामुळेच आमची आमचा समाज, मराठा समाज हा मागं पडत गेला आहे. आपल्या लग्नाला कोणतर पुढारी, कोणतर राज्यकर्ता, कोणतर मंत्री आला म्हणजे आपलं लग्न फार चांगलं होतं, त्याच्या प्रतिष्ठेपायी आणि त्याच्या येणाऱ्या सगळ्या मानमर्तबापायी आम्ही एवढा खर्च करतो. अक्षरशः कर्ज काढून लग्न केली जातात आणि ते कर्ज फेडण्यात त्याचं आयुष्य जातं. आणि दुर्दैवानं जर काय बरं वाईट झालं आणि तो जर घरचा करता माणूस गेला तर ते कुटुंब उघड्यावर पडतं. ही वास्तव परिस्थिती आणि ह्यात बदल व्हायला पाहिजे.
पण साहेब, एक सुरुवात झालेली आहे त्याच्यासाठी.
बदल
या मोर्चाच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल की मराठा समाज एवढा जागृत झाला आहे की तो आता स्वतःच्या स्वबळावर उत्स्फूर्तेनं या प्रोसेसमध्ये पडलेला आहे. त्यामुळे खोटी प्रतिष्ठा ह्या ज्या गोष्टी आहेत, लग्न समारंभ वगैरे, हे हळूहळू आता त्याची प्रोसेस चालू झालेली आहे.
जो समाज एकवटतोय म्हणजे सर्व गरीब श्रीमंत असा भेद बाजूला ठेवून एकवटतोय, तर त्याच्यातून एक नवीन एक मंथन व्हावं आणि प्रतिष्ठेबद्दलच्या कल्पना ज्या आहेत याच्याबाबत पुनर्विचार व्हावा.
नाही, मराठा समाजाचा मराठा क्रांती मोर्चाची पुढची पुढची जे पाऊल आहे ते मराठी सामाजिक चळवळ म्हणून ते उदयास येईल असं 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 माझं मत आहे. एक एक तर तीन तीन पातळीवर मराठा समाजाचा हा लढा आहे. पहिला पहिला शासन शासन पातळीवर लढा आहे, दुसरा दुसरा आरक्षण पातळीवर न्यायालयीन पातळीवरचा लढा आहे, आणि तिसरा लढा आहे तो स्वतःच्या जातीतली उन्नती करण्यासाठी, स्वतःच्या जातीतल्या अनिष्ट प्रथा रूढी असतील किंवा तुम्ही आता बोलला की खर्चाचा विषय असेल तर स्वतःची उन्नती स्वतः करून घेण्यासाठी काही बदल करायला पाहिजेत नवीन दृष्टीनं, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आरक्षणाच्या माध्यमातून न्यायालयीन पातळीवरचा लढा करावा लागेल, आणि तिसरा मुद्दा म्हणजे शेती आणि संदर्भात शासनाच्या पातळीवरचे. असं तीन मुद्द्यावर या प्रश्नाची फाइंड आउट तुम्ही म्हटलं आता वे आउट निघायला पाहिजे. जो मराठा समाज खोट्या प्रतीक्षेत अडकलेला आहे किंवा पाटलाचा नाद करायचा नाही ही जी संकल्पना आहे, किंवा आपण जे काय खूप मोठे आहोत आणि तो खर्च करायचा नाद आलाय, म्हणजे अर्थसाक्षरता मराठा समाजात आणणं, सामाजिक साक्षरता, धर्मसाक्षरता आणणं, या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळात मराठा समाज नक्की करेल.
तर हे जे पाऊल आहे ते नक्कीच सकारात्मक म्हणावं लागेल. इथं आपण घेणार आहोत एक ब्रेक. ब्रेक नंतर पुन्हा ही चर्चा आपण अशी सुरू ठेवणार आहोत. तुम्ही पाहत राहा ABP MAJHA. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या मोर्चामध्ये आणखी एक प्रमुख मागणी होते ती म्हणजे कर्जमाफीची. खरं तर कर्जमाफी याच्या आधी अनेक वेळा झालेली आहे, परंतु तरीही शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र सुटत नाहीत. वारंवार ही मागणी होताना आपल्याला दिसत असते. तर नक्की कशी व्हायला हवी कर्जमाफी, जेणेकरून अगदी जो तळागाळातील शेतकरी आहे, जो खरंच गरजवंत आहे, ज्याला याचा फायदा होईल?
आतापर्यंत दोन वेळा कर्जमाफी झाली, एकदा व्ही पी सिंगच्या काळामध्ये आणि परवा आता काँग्रेसच्या काळामध्ये झाली कर्जमाफी. पण त्या कर्जमाफीमध्ये त्रुटी अशी राहिली की कर्जमाफी ठरवताना निकषाचा ठरवला गेला की अडीच एकराचं जे क्षेत्र आहे ते क्षेत्र ठरवलं. त्यामुळं जसारख्या दुष्काळ भागात, आटपाडीसारख्या दुष्काळ भागात आणि मराठवाडा विदर्भात ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र मोठं आहे पण ते क्षेत्र जिरायत क्षेत्र आहे, तर त्यांना ते कर्जमाफीचा फायदा मिळाला नाही. तर जिरायत सर्व शेतकऱ्यांना, कारण जिरायत शेती ही पूर्णपणे पावसावर अवलंबून असल्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांना जे आता सांगितलं की शिक्षण, कारण शेतकऱ्यांचा खर्च कशासाठी कर्जमाफी पाहिजे, तर तो कर्ज रिपेमेंट करू शकत नाही.
दुष्काळी परिस्थितीमुळं, पण त्याला मुलं बाळं शिकवायला पाहिजे तर ते सुद्धा शेतकऱ्यांनी कर्जमाफी इतकंच, म्हणजे कर्जमाफी रिपीटेड करणं शक्य नाही कुठल्याही सरकारला. तर त्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण हा एक त्याच्यावरचा पर्याय असू शकतो शेतकऱ्यांच्या दिने, आणि शेतकऱ्यांची आरोग्य व्यवस्था मोफत करणं, या तीन पर्याय आपण जर केले तर शेतकऱ्यांचे रिपीटेड नाही, कारण आपण जर हमीभाव देणार नसू तर शेतकऱ्यांच्या बाकीच्या खर्चामध्ये सरकारनं सहभाग घेतला पाहिजे.
दुसरा एक मुद्दा येतो तो म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाचा. तर नक्की काय व्हायला हवं, कारण हे महामंडळ वर्षानुवर्ष आहे, परंतु त्याची काय अवस्था आहे आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे.
मराठा समाज शंभर टक्केपैकी जवळपास ऐंशी टक्के हा दारिद्र्य रेषेखाली आहे. वीस टक्के लोकच फक्त चांगल्या परिस्थितीत राहतात. ऐंशी टक्के लोकांना जर आपल्याला ह्या दारिद्र्य रेषेखालून वर काढायचं असेल तर अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्याला जवळपास पंधरा ते वीस हजार कोटीचा फंड हा फक्त मराठा समाज समाजासाठी आरक्षित करून तो फंड हा उद्योगधंदे वाढण्यासाठी किंवा इतर स इतर उद्योगांना, शेतीला किंवा अशा पद्धतीनं जर दिला तर म मराठा समाजामध्ये नक्कीच उन्नती होईल.
या चर्चेच्या शेवटाकडे वळताना एक मुद्दा आपल्याला समोर ठेवायला हवा, तो म्हणजे मराठा समाज हा महाराष्ट्रात कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. हा समाज आतापर्यंत महाराष्ट्राची जी प्रगती झाली या प्रगतीमध्ये महत्त्वाचा वाटा या समाजाने उचललेला आहे. या मोर्चांचा कोणी गैरअर्थ काढू नये, जे महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे सौहार्दाचं ते कायम राहावं.
मुळा मुळात असं आहे, मराठा समाज हा पहिल्यांदा आत्ता स्वातंत्र्यानंतर रस्त्यावर आलेला आहे. ह्याच्यापूर्वी सगळ्या समाजाने आपापले मोर्चे काढले, त्यावेळी कोणी प्रश्न उपस्थित केला नाही. आत्ता मराठा समाजामुळे बाकीच्या समाजांच्या विरोधात मोर्चा असं समजण्याचं कारण नाही, कारण इतर प्रत्येक समाजाला मोर्चा यापूर्वी काढलेला आहे. पहिल्यांदा आता इतिहासात आपण मोर्चा काढलेला आहे, पहिली गोष्ट. आणि हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कुठल्या जातीविरोधात मोर्चा असं समजणं म्हणजे तो एक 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 प्रकारचा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न आहे. कारण मराठा समाज सत्ताधारी असला तरी मराठा समाजाला कायम, म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांपासून आत्ता बघितला तर मराठा समाजाने कायम इतर समाजाचं नेतृत्व करत करत हा समाज आलेला आहे कायमच, म्हणजे ती परंपरा मराठा समाजाची राहिलेली आहे. फक्त आत्ता असं झालंय की मराठा समाजाचे प्रश्न असे एवढे प्रचंड मोठे वे वेगानं पुढे आले की त्याला नेतृत्वाबरोबर आपल्या स्वतःचे प्रश्न पण काहीतरी मांडायला पाहिजेत, म्हणून हा समाज रस्त्यावर आला आहे. त्यामुळे हा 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 मोर्चा दलितांच्या विरोधात आहे. एक छोटीशी मागणी आहे त्या सगळ्या मोर्चांमध्ये, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, दलितांचा प्रश्न आहे, ती छोटीशी मागणी आहे, तो काय सगळी मुख्य मागणी नव्हे. त्यामुळे हा समाज कुठला ब्राह्मण समाजाच्या विरोधात मोर्चा आहे किंवा दलित समाजाचा मोर्चा असं मुळीच कुणी समाजाचे कारण नाही.
तर हे जे चित्र आहे की एकमेकांना सोबतच घेऊन प्रगती होते, महाराष्ट्राने हे दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्र देशात जे अग्रेसर ठरलं याचं कारण हे होतं की इथं जी झाल्या झालेली जी सामाजिक चळवळ आहे, सामाजिक क्रांती आहे, तर या मोर्चामध्ये पण हे असं चित्र पाहायला मिळतं. पण हे कायम राहावं, कुठलाही गैरसमज होऊ नये यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
राज्यभरामध्ये मराठा विरुद्ध दलित अशी एक जाणीवपूर्वक वाद निर्माणाचा प्रयत्न केला, पण मराठा समाजातल्या राज्यभरातल्या मराठा समाजानं किंवा म्हणजे आयोजकांनी, संयोजकांनी आणि सामान्य मराठ्याने हे जा हे लक्षात घेतलं की दलित मराठा वाद महाराष्ट्राला परवडणारा नाही. त्यामुळे दलित मराठा, दलित मराठा ब्राह्मण असे जे जे काही वाद आहेत ते वाद मिटवून आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन म्हणजे मराठा समाजानं आजपर्यंत साडेतीनशे वर्ष गावगाड्यातल्या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली, तीच भूमिका राज्यामध्ये मराठा समाजाने घेतली. किंबहुना Sangli त एक पाऊल पुढं आम्ही सगळ्या समाजांना बरोबर घेतलं. जवळजवळ दोनशे छप्पन्न संघटना, समाज, विविध सामाजिक गट या सगळ्यांना बरोबर घेऊन मराठा समाजाने आज मोर्चा काढला आणि त्यात केवळ मराठा समाज नव्हता तर अन्य जातीचे सुद्धा लोक होते. आणि हा एकोपा मराठा समाजाला टिकवायचा आहे, कारण राज्यामध्ये कोणत्याही जातीविरोधात राजकारण करून किंवा दंगली बसवून महाराष्ट्राचा विकास होणार नाही, त्यात मराठ्यांचाही होणार नाही. हे मराठा मराठा समाजाला आता चांगलं अवगत झालेलं आहे. त्यामुळे कोणत्या जातीविरोधात न जाता सगळ्या जातींना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका निश्चितपणानं मराठा समाज आजपर्यंत पार पाडत आलाय. या पुढच्या काळात सुद्धा गा म्हणजे भाऊ, मोठा भाऊ, या समाजाचा मोठा भाऊ म्हणून तो गावगाड्यातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल. आणि सगळ्या म्हणजे आमचा विकास आजपर्यंत आम्ही केवळ म्हणजे अन्य समाजांना बरोबर घेऊन जात असताना आमच्या विकासाची भाषा केली नव्हती. आम्ही फक्त आज या माध्यमातून आमच्या विकासाची थोडीफार भाषा केली. याचा अर्थ आम्हाला कोणत्या जातीविरोधात संघटन करायचं नाही किंवा हा
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तोच प्रकार आहे. आम्ही कुठल्याही समाज, आम्ही मोठ्या भावाचीच भूमिका हे करतो आणि आतापर्यंत आम्ही समाज हा कधीही कुणाच्या विरोधात गेलेला नाही. पण चुकीचं काही लोक लोक मेसेज पाठवतात याच्यामध्ये की ना, हा तसं काही नाही की Sangli मध्ये आता मुस्लिम समाज सर्व संघटनेने पाठीमध्ये त्यांनी पाण्याचं वाटप केलं, प्रत्येक ठिकाणी कोणी बिस्किट पुढे दिले, काय
अनेक ठिकाणी दलित संघटनांनी पाठिंबा दिल्याचं पाहतो आपण, अनेक ठिकाणी ओबीसी संघटनांनी दिल्याचं पाहतो, अनेक ठिकाणी ब्राह्मण संघटनांनी पाठिंबा दिल्याचं.
आजपर्यंत आजपर्यंत
टोटल सगळे टोटल सगळ्या संघटना सामील होत्या, सगळे आमदार होते, कुठल्याही तिथे भेदभाव झालेला नाही आहे.
एक प्रकर्षानं जाणवतं याच्यामध्ये की आमचा मोर्चा हा कुठल्याही समाजाच्या कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही आहे. फक्त त्या थोरला भाऊ, तुम्ही जे सगळे म्हणता थोरला भाऊ थोरला भाऊ, थोरला भावाच्या घरातच आग लागली आहे, त्याचं दही उन्हात घातलेलं आहे. मग त्याने काय करायचं? त्याने समाज त्यानं रस्त्यावर आलाच पाहिजे. ह्या एकमेव मागणीसाठी आमचा मराठा समाज या रस्त्यावर आलेला आहे. सर्व जातीय धर्म संवाद पूर्ण आपल्या महाराष्ट्रात राहावं हीच सगळ्या मराठा समाजाची इच्छा आहे. याच्यात कुणाचंही दुमत असायचं कारण नाही. त्या पद्धतीने राज्य सरकारनं हा प्रश्न जो आहे तो त्वरित सोडवावा आणि हा महाराष्ट्र महाराष्ट्रातला जो उद्रेक होण्याची जी शक्यता वाटत होती ती तसं होऊन देऊ नये, एवढीच ईश्वरचरणी इच्छा आहे या सगळ्या मराठा समाजांची.
दोनशे छप्पन्न संघटनांनी पाठिंबा देताना त्याच्या सर्व जाती धर्माचे लोक आमच्या या समाजाच्या मोर्चाला सामील झाले होते.
मोर्चात सामील झाले होते.
हा क्रांती मोर्चा आहे, तो वैचारिक क्रांती मोर्चा आहे, हे महाराष्ट्राला जाणून देण्याचं काम Sangli जिल्ह्याने केलेलं आहे.
तर हा मोर्चा कसा निघतोय, यामध्ये कोण कोण लोक सहभागी होत आहेत आणि याचे उद्देश काय आहेत हे आपण या सगळ्या आयोजकांकडून जाणून घेतलं. आज मराठा समाज पहिल्यांदा एवढ्या वर्षानंतर रस्त्यावरती उतरलेला आहे आणि मागणी करतोय. कोणत्याही समाजाच्या विरोधात हे मोर्चे नाही आहेत, परंतु जी भूमिका आहे ती जी आहे ती आपल्या सर्वांना राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी घालून दिलेली जी काही तत्व आहेत किंवा त्यांनी घालून दिलेला जो पायंडा आहे त्यावरती पाऊल ठेवून जर आपण चाललो तर यातून मार्ग नक्कीच निघू शकतो. कॅमेरामॅन निलेश समंदार, गोंजारी, ABP MAJHA, Sangli.